नमस्कार. नुकतंच बिग बॉस मराठी सीझन पाच चालू झालेला आहे. मात्र हा शो सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवसांपासून यात वाद बघायला मिळत आहेत. मात्र यातीलच एक सुप्रसिद्ध स्पर्धकाने गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या लहान भावाला गमावलं आहे आणि ती स्पर्धक म्हणजेच nikki Tamboli. Bigg Boss Marathi season पाचची सेकंड रनअप nikki Tamboli ही अलीकडेच एका मोठ्या दुःखातून सावरली आहे. काही दिवसांपूर्वी ती कोरोनाला बळी पडली होती. मात्र निक्कीने आता गरजू लोकांना प्लाझ्मा दान करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. कोरोनात निक्कीचा भाऊ जतीन तांबोळी याचं दुःखद निधन झालं. निक्कीचा भाऊ बराच काळ कोरोना व इतर आजारांविरुद्ध लढत होता. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत निक्कीने याबाबत चाहत्यांना माहिती दिली आहे. तिने लिहिलंय, आम्हाला माहीत नव्हते की आज सकाळी तुमच्या नावाने देव आवाज देत होता. आमचे तुमच्यावर खूप प्रेम होते आणि तू गेल्यानंतरही आम्ही तुझ्यावर तेवढेच प्रेम करू. तुला गमावल्यानंतर आमचे हृदय तुटले आहे. तू एकटा गेला नाहीस, जाताना आमच्यातील एक महत्त्वाचा भाग घेऊन गेलास, असे म्हणत निक्कीने दुःख व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी सीझन पाचमधील कंटेस्टंट nikki tamboli ही आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.